नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं RB Tech मराठीवर. व्हिडिओ सुरू होण्याआधीच तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा आणि ह्या महत्त्वाच्या माहितीसाठी व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. दरवर्षी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांना 1 जून ते 1 जुलै ह्या दरम्यान दोन महत्त्वाची कामे करायचं असतात. पण यंदा राज्य सरकारने योजनेत काही महत्त्वाचे बदल केले आहेत. हे बदल कोणते आहेत, तर ते संदर्भात कोणते नवीन नियम लागू झाले आहेत आणि लाभार्थ्यांनी नक्की काय करायला हवं, चला तर मग ह्या सर्व गोष्टी जाणून घेऊया. ह्या खास व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला मग व्हिडिओला सुरू करूया. लाडकी बहीण योजनेत नवीन काय आहे? मित्रांनो, Ladki Bahin Yojana सुरू झाल्यापासून अनेक महिलांना ह्याचा लाभ मिळत आहे. मात्र आता राज्य सरकारने ह्या योजनेत काही महत्त्वाचे बदल केले आहेत. नवीन नियमानुसार प्रत्येक लाभार्थी महिलेला दरवर्षी 1 जून ते 1 जुलै दरम्यान आवश्यक प्रक्रिया पूर्ण करणं बंधनकारक असेल. आता तुम्ही विचार करत असाल की ह्या नवीन नियमामुळे नेमकं काय बदलणार आहे, त्याचा लाभार्थीवर कसा परिणाम होणार आहे. चला ह्याबाबत सविस्तरित माहिती घेऊया. पात्रतेसंदर्भात कठोर नियम. राज्य सरकारने आता लाभार्थ्याची पात्रता तपासण्यासाठी आयकर विभागाची मदत घेण्याचा निर्णय घेतलेला आहे. म्हणजेच ज्या महिलेचं वार्षिक उत्पन्न 2.5 लाखापेक्षा अधिक असेल त्यांना ह्या योजनेचा लाभ मिळणार नाही. आयकर विभाग लाभार्थी महिलेच्या आर्थिक स्थितीवर काटेकोर नजर ठेवणार आहे. त्यामुळे जर कोणत्याही महिलेचं उत्पन्न ठरलेल्या मर्यादेपेक्षा जास्त असेल तर त्या महिलेला लाभ नाकारला जाईल. ह्याशिवाय आर्थिक स्थिती लपविणाऱ्या लाभार्थीवर कारवाई होण्याची शक्यता आहे. त्यामुळे कोणत्याही खोट्या कागदपत्राच्या आधारे अर्ज करणाऱ्या महिलांनी सावध राहणं आवश्यक आहे. आता फेर तपासणी प्रक्रिया. योजनेअंतर्गत जिल्हास्तरावरून लाभार्थ्याची फेर तपासणी केली जाणार आहे. जर एखादी लाभार्थी महिला नव्या निकषामध्ये बसत नसेल तर तिला ह्या योजनेतून वगळता येईल. आणखीन एक महत्त्वाची बाब म्हणजे सरकार आता प्रत्येक लाभार्थ्याचा डेटा तपासणार आहे आणि गरज असेल तर काही लाभार्थ्यांना योजनेतून अपात्र घोषित केलं जाणार आहे. ह्या नवीन फेर तपासणीमुळे योजनेचा लाभ गरजू महिलांपर्यंतच पोहोचेल आणि गैरफायदा घेणाऱ्या व्यक्तींना रोखता येईल. लाभार्थ्यांनी काय करावे पहा. जर तुम्ही ह्या योजनेचे लाभार्थी असाल तर पुढील 5 गोष्टी नक्की लक्षात ठेवा. पहिलं गोष्ट आहे, दरवर्षी 1 जून ते 1 जुलै दरम्यान KYC करणं लाभार्थी महिलांना अनिवार्य आहे. दुसरं आहे, हयातीचे प्रमाणपत्र द्यायचं आहे, म्हणजेच लाभार्थी महिला जिवंत असल्याची तपासणी केली जाणार आहे. तिसरं, तुमच्या वार्षिक उत्पन्नाची योग्य माहिती द्या. चौथं आहे, शासनाच्या कोणत्याही सूचनेची वाट न पाहता वेळेत आवश्यक प्रक्रिया पूर्ण करा. पाचवं आहे, शासनाच्या संकेतस्थळावर जाऊन अपडेट्स वेळोवेळी तपासा.
आता लाडकी बहीण योजनेच्या संदर्भातील जे शासनाने नवीन नियम लागू केले आहे ते कोणते आहेत पाहूया. दरवर्षी 1 जून ते 1 जुलै दरम्यान KYC करणं लाभार्थी महिलांना अनिवार्य आहे. लाभार्थी महिलेची पात्रता तपासण्यासाठी आयकर विभागाची मदत घेण्याची राज्य सरकारचा निर्णय. लाडक्या बहिणीचे इन्कम टॅक्स रेकॉर्ड तपासणारा आयकर विभागाची करडी नजर असणार. लाभार्थी महिला जिवंत असल्याची तपासणी केली जाणार आहे, म्हणजे हयातीचं प्रमाणपत्र घेणार आहे. ज्या लाभार्थी महिलेचे वार्षिक उत्पन्न 2.5 लाखापेक्षा अधिक असेल त्यांना ह्या योजनेचा लाभ मिळणार नाही. जिल्हास्तरावरून फेरतपासणी करून निकषात न बसलेल्या अपात्र करण्यात येणार आहे. हे आहेत 6 लाडकी बहीण योजनेच्या संदर्भातील नवीन बदल झालेले, नवीन लागू केलेले नियम. मित्रांनो, ही माहिती तुम्हाला उपयुक्त वाटली असेल तर हा व्हिडिओ लाईक करा आणि आपल्या इतर ओळखीच्या महिलासोबत शेअर करा. तसेच RB Tech Marathi चॅनलला सबस्क्राईब करा आणि अधिक माहितीसाठी बेल आयकन प्रेस करा. लाडकी बहीण योजनेसंदर्भात आणखीन कोणते प्रश्न असतील तर कमेंटमध्ये जरूर विचारा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.